मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या MMRCL व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे यांची मुख्यमंत्री कार्यालयात नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या आता मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिव म्हणून मंत्रालयात कार्य करणार आहेत. त्यासोबत मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनची जबाबदारी त्यांच्याकडे राहणार आहे. मेट्रो वुमन म्हणून प्रसिद्ध असलेल्या भिडे यांचा कार्यप्रवास नेहमीच प्रेरणादायी ठरलेला आहे. अश्विनी भिडे कोण आहेत त्या? अश्विनी भिडे या सांगली जिल्ह्यातील मूळ रहिवासी असून त्यांनी 1995 बॅचच्या त्या IAS अधिकारी आहेत. IPS अधिकारी डॉक्टर सतीश भिडे यांच्या त्या पत्नी आहेत. 25 वर्षाच्या प्रशासकीय सेवेत त्यांनी विविध महत्वाच्या जबाबदाऱ्या ह्या समर्थपणे पार पाडलेल्या आहेत. 2003 साली Devendra Fadnavis नागपूरमध्ये महापौर असताना भिडे नागपूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी होत्या. 2004 ते 2008 दरम्यान त्यांनी याच पदावरती काम करत अनेक महत्वाचे प्रकल्प पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण MMRDA च्या संयुक्त आयुक्तपदी यांची नियुक्ती झाली. महत्वाचे कार्य आणि प्रकल्प. MMRDA च्या आयुक्त म्हणून ईस्टर्न फ्रीवे, मिलन सबवे उड्डाणपूल, मुंबई स्कायवॉक प्रकल्प आणि मिठी नदी स्वच्छता यांसारख्या महत्वपूर्ण नागरी प्रकल्पांचे त्यांनी काम यशस्वीरित्या पूर्ण केले. मुंबईतील पहिला भूमिगत मेट्रो प्रकल्प, कोस्टल रोड प्रकल्प आणि इतर महत्वाकांक्षी पायाभूत सुविधा प्रकल्पांचे व्यवस्थापन त्यांच्या कार्यकाळात झाले. शालेय शिक्षण विभागाच्या सचिवपदी असताना शिक्षण क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले. 2014 मध्ये फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात त्यांची नियुक्ती करण्यात आलेली. मेट्रो वुमन कशा बनल्या? 2019 मध्ये महाविकास आघाडी सरकारने आरे कारशेड प्रकल्प रद्द करत त्यांची बदली केली. मात्र नंतर शिंदे फडणवीस सरकारने आरेमध्येच कारशेड करण्याचा निर्णय घेतला आणि भिडे पुन्हा मेट्रो प्रकल्पावरती रुजू झाल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मेट्रो प्रकल्पाच्या कामाला मोठा वेग मिळाला. त्यानंतर त्यांना मेट्रो वुमन अशी ओळख मिळाली. नवी जबाबदारी, लाखो तरुणांसाठी प्रेरणा. मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिवपदी निवड झाल्यामुळे राज्यातील पायाभूत सुविधा प्रकल्प अधिक सक्षमपणे राबवण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. छोट्या गावातून येऊन त्यांनी जिद्द, मेहनत आणि कर्तृत्वाच्या बळावरती प्रधान सचिवापर्यंत मजलही मारलेली आहे. त्यामुळेच ते आज लाखो तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरलेले आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटते आम्हाला नक्की सांगा. जर अजून राजकीय माहितीसाठी आम्हाला फॉलो करत राहा. धन्यवाद.